आमच्या मागील व्हिडिओमध्ये आम्ही उत्पादन गुणधर्म स्पष्ट केली आणि ते ग्राहकांना मौल्यवान माहिती कशी देतात आणि कोणते उत्पादन खरेदी करायचे याविषयी माहितीपूर्ण निर्णय घेण्यास मदत समजावून करतात. नोंदणीकृत विक्रेत्यांना त्यांच्या ऑनलाइन कॅटलॉगमध्ये उत्पादने जोडताना जागरूक करणे आवश्यक असलेल्या तीन मूलभूत प्रकारचे उत्पादन गुणधर्म कोणते आहेत? आता पुढे आम्ही आता कॅटलॉग तयार करण्याचे मार्गदर्शक तत्त्वे शोधू. उत्पादनाच्या कॅटलॉगमध्ये इमेजेस, शीर्षके, मुख्य वैशिष्ट्य, उत्पादनाचे वर्णन आणि वारंवार विचारले जाणारे प्रश्न असे विविध विभाग असतात. या व्हिडिओमध्ये आम्ही या वेगवेगळ्या विभागांविषयी आणि जास्तीत जास्त विक्री करण्यासाठी सर्वोत्तम मार्गाविषयी जाणून घेऊ. सुरुवातीला उत्पादनाचे हे शीर्षक आहे. हे हेडर आहे जे ग्राहक आणि ग्राहक उत्पादनाच्या डिस्प्ले पेजवर कॅटलॉग ब्राउज करत असताना पाहतात. तर संबंधित उत्पादन शीर्षक तयार करणे महत्त्वाचे का आहे हे समजून घेण्यासाठी एखाद्या सामान्य ग्राहकाच्या खरेदी प्रवासाचे निरीक्षण करूया. हे ग्राहक ॲप्लिकेशनमध्ये उत्पादन शोधण्यापासून सुरू होते. त्यानंतर ग्राहक अनेक शोध परिणामांद्वारे ब्राउज करतो. प्रत्येक शोध परिणामातील एक प्रमुख घटक म्हणजे उत्पादन शीर्षक. एक चांगले उत्पादन शीर्षक ग्राहकाचे लक्ष वेधून घेईल आणि खरेदी पूर्ण करण्यासाठी ग्राहक विक्रेत्याच्या स्टोअरवर किंवा उत्पादनावर क्लिक करतो की नाही हे निश्चित करा. एक प्रभावी शीर्षक कसे तयार करावे? एका चांगल्या शीर्षकामध्ये खालीलपैकी काही किंवा सर्व घटकांचे मिश्रण समाविष्ट असेल. ब्रँड किंवा निर्मात्याचे नाव, उत्पादनाचे नाव, उत्पादन I D किंवा मॉडेल, उत्पादनाची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये किंवा गुणधर्म जसे की रंग, आकार, उत्पादनाची योग्य असलेली लिंग, शैली, यू एस पी इत्यादी. उत्पादन शीर्षकाचा आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे उत्पादनाचा प्रकार. हे उत्पादन casual shoe, T shirt, burger किंवा काही प्रकारच्या गव्हाची आहे. घटकांची निवड आणि व्यवस्था श्रेणीनुसार बदलू शकते. सामान्यतः शीर्षक निर्मात्याने उत्पादनाचे सर्वोत्तम प्रतिनिधित्व देणारे घटक निवडले पाहिजेत आणि जुळवले पाहिजे. हे ग्राहकांना खात्री देण्यासाठी आहे की त्यांचे शोध परिणाम ते जे शोधत असलेल्या गोष्टींशी जुळत आहेत. येथे काही नमुना उत्पादन शीर्षके आहेत. असे गृहीत धरूया की किराणा मालाच्या श्रेणीत आपल्याकडे उत्पादन म्हणून गहू आहे. येथे प्रासंगिकतेनुसार निवडलेले गुणधर्म किंवा घटक आहेत. उत्पादनाचे नाव जे पीठ आहे, ब्रँड आशीर्वाद, त्याचे वैशिष्ट्य होल व्हीट, आकार दहा किलो. सुचवलेले शीर्षक या ठिकाणी आशीर्वाद आटा होल व्हीट दहा किलो बॅग. फॅशनच्या श्रेणीमध्ये आमच्याकडे उत्पादन म्हणून शर्ट आहे.
निवडलेले संबंधित घटक पीटर इंग्लंड असू शकतात. वैशिष्ट्ये म्हणजे लिंग जे पुरुष आहेत, फिट, स्लिम फिट आणि रंग पांढरा. यासाठी सुचवलेले शीर्षक आहे पीटर इंग्लंड पुरुषांचा स्लिम फिट पांढरा शर्ट. इलेक्ट्रॉनिक्समध्ये जर तुम्ही स्मार्टफोन घेतला तर संबंधित घटक म्हणजे ब्रँड जो ॲपल आहे, मॉडेल जे आयफोन ट्वेल्व असेल, मुख्य वैशिष्ट्यांसह जो या प्रकरणात काळा आहे आणि स्टोरेज चौसष्ट जी बी आहे. याचे शीर्षक ॲपल आयफोन बारा काळा चौसष्ट जी बी स्टोरेज असे असेल. उत्पादन शीर्षक लिहिताना विक्रेत्यांनी किंवा उत्पादन शीर्षक निर्मात्यांनी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. एक, मूल्य न जोडणारे शब्द टाळा. दोन, स्पेलिंग किंवा व्याकरणाच्या चुका टाळा. आणि तीन, माहिती फिट करण्याची सक्ती करू नका, त्याऐवजी फक्त संबंधित आणि महत्त्वपूर्ण माहिती निवडा. तर कॅटलॉग बनवण्याचे इतर पैलू माहीत असणे आणि विक्रेत्यांना कशाविषयी जागरूक करणे आवश्यक आहे? तुम्ही विक्रेत्यांना उत्पादनाची प्रमुख वैशिष्ट्ये हायलाइट करण्याच्या महत्त्वाविषयी सांगावे. हे एखाद्या उत्पादनाचे किंवा ब्रँडचे विक्री सिद्धांत आहेत. विक्रेत्याने ग्राहकाला केलेल्या विक्रीच्या पिचप्रमाणे याचा विचार करा. येथे काही शिफारसी आहेत ज्या उत्पादन प्रकार किंवा श्रेणीच्या आवश्यकतेनुसार विक्रेता निवडू शकतो. उत्पादन प्रकारासाठी अंतिम वापरकर्त्याद्वारे मूल्यवान वैशिष्ट्ये, उदाहरणार्थ पोशाखामध्ये ते ऐंशी टक्के सुती, वीस टक्के पॉलिस्टर, मशीन वॉश असू शकते. अन्न किंवा किराणामध्ये ही सामग्री असू शकते. कॅलरीचे प्रमाण, मग ते शाकाहारी असो किंवा मांसाहारी इत्यादी. आकार श्रेणी, उपलब्ध रंग, कपड्याची काळजी इत्यादी इतर महत्त्वाची वैशिष्ट्ये ठळकपणे अधोरेखित केली जाऊ शकतात. उत्पादनासाठी वर्षानुवर्षे वॉरंटी किंवा हमी किंवा मोफत सेवा असेल तर, उपलब्ध असल्यास आणि आवश्यक असल्यास ब्रँडचा ग्राहक सेवा संपर्क क्रमांक. उपकरणांच्या बाबतीत विक्रेत्यांना निर्मात्याकडून उपलब्ध आणि आवश्यक असल्यास ब्रँड संपर्क तपशिलांसह इन्स्टॉलेशन तपशिलांसह समाविष्ट करावे लागतील. उत्पादनाची मुख्य वैशिष्ट्ये चार पाच बुलेट पॉइंटपर्यंत मर्यादित ठेवण्याचा सल्ला दिला जातो. जर एखाद्या उत्पादनात जास्त विक्रीचे पॉइंट असतील तर फक्त महत्त्वाच्या गोष्टी सांगा. ठीक आहे, कॅटलॉग क्रिएशन गाईडलाईनच्या या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो ते बघू. प्रॉडक्ट कॅटलॉगच्या आपण वेगवेगळ्या भागांची माहिती घेतली, जसे की उत्पादनाचे शीर्षक, उत्पादन प्रकार आणि विविध घटक. विक्रेत्यांनी सर्वोत्तम पद्धती आणि मार्गदर्शक तत्व वापरावी जेव्हा ऑनलाईन कॅटलॉग बनवतात. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही कॅटलॉग चर्चा सुरू ठेवू, जिथे आम्ही कव्हर करू उत्पादन पेजवरील उत्पादन इमेजेसचे महत्त्व. प्रत्येक खरेदीच्या निर्णयात मुख्य घटक एक, जे हे निश्चित करतो की एखादा ग्राहक तुमच्या स्टोअरमध्ये ॲड टू कार्ट बटन दाबेल की नाही.